महाराष्ट्रातील शंभरपेक्षा जास्त वर्षाहून रखडलेला एक प्रोजेक्ट आता पंचेचाळीस दिवसात पूर्ण होऊ शकतो. मित्रांनो, पंढरपूर फलटण रेल्वे मार्ग हा प्रकल्प असा आहे की जो गेली एकशे दोन वर्षापासून प्रतीक्षेत आहे, तो रखडलेला आहे आणि या महामार्गाचा आता एक गुड न्यूज येत आहे. तत्पूर्वी आपल्याला विनंती आहे की आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा प्रकल्प दृष्टिक्षेपात लवकरच येणार आहे आणि येत्या दीड महिन्यात मार्गी लागू शकेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण हा प्रकल्प इंग्रजाच्या काळात प्रस्तावित करण्यात आला होता, मात्र याचे काम अजूनही सुरू झाले नाही. पण आता गेल्या एका शतकापासून रखडलेल्या या प्रकल्पासाठी सर्वेक्षणाचे काम हाती घेण्यात आले आहे. इंग्रजांनी एकोणीसशे तेवीसमध्ये या जमिनीचे संपादन करण्यात आले होते. दरम्यान आता याच भूसंपादन झालेल्या जमिनीचा सर्वे करण्यासाठी महसूल विभागाने पुन्हा या जमिनीचा सर्वे रेल्वेचे कर्मचारी व महसूल विभाग संयुक्तपणे करणार आणि याचा अहवाल येत्या दीड महिन्यात जो आहे तो सोलापूर रेल्वे विभागाकडे सुपूर्द केला जाईल. इंग्रजांच्या काळात या रेल्वेच्या मार्गाची आखणी झाली होती आणि आता या मार्गावर रेल्वेने ब्रॉडगेज लाईन मंजूर केलेली आहे. या रेल्वे प्रकल्पासाठी पंढरपूर आणि माळशिरस तालुक्यातील अठरा गावामध्ये जमीन संपादित झाली होती. दरम्यान या जमिनीसाठी सर्वे केला जात आहे. या संपूर्ण जमिनीचे रेल्वेने मागणी केलेली आहे. या अनुषंगाने आता या जमिनीवर कोणाचा ताबा आहे त्याकरिता हा सर्वे सुरू झालेला आहे. यामध्ये जे सर्वेक्षण आहे पंढरपूर तालुक्यातील इसबावी, वाखरी, भाळवणी, भंडी शेगाव, धोंडेवाडी तसेच माळशिरस तालुक्यातील गुरसाळे, दहिगाव, धर्मपुरे, नातेपुते, पानीव, फोंडशिरस, मांडवे, वेजापूर या गावातून सर्वेक्षण सुरू झाले आहे. हे काम पंचेचाळीस दिवसात पूर्ण होईल अशी शक्यता असून याबाबत अहवाल लवकरात लवकर सोलापूर रेल्वे विभागाकडं सोपवला जाणार आहे. आणि यामुळे या प्रकल्पाबाबत पुन्हा एकदा अशा पल्लवित झाल्या आहे. तब्बल एकशे दोन वर्षानंतर हा प्रकल्प मागी लागेल. आणि तर तर बघूया मित्रांनो, ही एकशे दोन वर्ष सर्वेक्षण झालेली इंग्रजकालीन रेल्वे आता ही सुरू होत आहे का आणि पंचेचाळीस दिवसात त्याचा अहवाल रेल्वेला सुपूर्द केला जातो का, ते आपण याचा डी पी आर नंतर बघणार आहोत. तर ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. तोपर्यंत धन्यवाद.